नमस्कार, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेच्या अंकगणित अभ्यासमालेच्या अकराव्या भागामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आपण अभ्यासत आहोत पूर्ण संख्यावरील मूलभूत क्रिया आणि यामधील आज गुणाकार हा घटक अभ्यासणार आहोत आपण. याच्या पद्धती आणि वैशिष्ट्ये या ठिकाणी पाहूया. बघा, सुरुवातीला आपण गुणाकार म्हणजे काय होते हे समजून घेऊया. आपण माहीतच आहे, गुणाकार म्हणजे वारंवार केलेली बेरीज. या ठिकाणी एका प्लेटमध्ये चार लाडू आहेत, म्हणजे हे चार चार लाडू किती वेळा आहेत? तीन वेळा आहेत. तर हे चार अधिक चार अधिक चार, तर हे कमी असल्यामुळे आपण या ठिकाणी बेरीज करू शकतो. चार अधिक चार आठ होतात आणि आठ अधिक चार बारा होतात, म्हणून बारा करू शकतो. पण हीच जर संख्या, लाडवांची संख्या जर जास्त असती किंवा प्लेटची संख्या जर जास्त असती तर ते शक्य झालं असतं का? नाही. म्हणून ते चार चार आपण तीन वेळा घेत आहोत किंवा त्यामुळे आपण हे तीन गुणिले चार किंवा चार गुणिले तीन. आता इथे बराच असं मतभेद आहेत की चार गुणिले तीन की तीन गुणिले चार, या विचारामध्ये न पडता आपण, कारण हे याचा गुणधर्म आहे गुणाकाराचा की तुम्ही गुण्य आणि गुणक याच्यामध्ये कसंही उलटापालट केली म्हणजे चार गुणिले तीन करा किंवा तीन गुणिले चार करा, बेरीज गुणाकार किती येणार? तेवढाच येणार, जेवढा आहे तेवढाच. त्यामुळे त्या विचारामध्ये सध्या तरी आपण पडायचं नाही. या ठिकाणी बघा, परत किंमत दिलेली आहे नोटबुकांची आणि ह्या एका नोटबुकाची किंमत वीस रुपये आहे आणि अशा पाच नोटबुक आहेत या ठिकाणी. तर पाच नोटबुकाची किंमत किती असा सुद्धा प्रश्न येतो. तर त्यावेळी सुद्धा आपल्याला गुणाकार करावा लागते. म्हणजे इथं काय करायचे आपल्याला वीस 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 पाच वेळा करायची आहे बेरीज. तर ते वीस गुणिले पाच म्हणजे किती होणार? शंभर होणार. म्हणजे या सर्व नोटबुकांची किंमत किती होणार? शंभर. अशाच पद्धतीने इथे बघा, इथे एका रांगेत कुठलीही रांग पकडा, समजा आडवी पकडायला गेलं तर एका रांगेत किती आहेत? चार. म्हणजे चार चार किती वेळा आहेत? तीन वेळा आहे. किंवा तीन रांगा चार वेळा आहेत. एका रांगेत तीन किती रांगा आहेत? अशा चार रांगा आहेत. तर या दोघांचंही उत्तर सारखंच येईल. म्हणजे चार गुणिले तीन करा किंवा तीन गुणिले चार करा. तर हे वारंवार आपण बेरीज करणे शक्य होत नाही, त्यामुळे आपण गुणाकार करतो. म्हणजे एखाद्या संख्येची वारंवार येणारी जर बेरीज आहे तर ती बेरीज करणे सोपं व्हावं यासाठी आपण गुणाकार करतो, हे समजून घ्या. तर गुणाकारामध्ये एखादी संख्या वारंवार येते किंवा विचारली जाते तर त्यावेळी गुणाकार करावा लागतो. तर चला पुढे गुणाकाराची वैशिष्ट्य पाहूया. तर गुणाकाराची मांडणी आपण या पद्धतीने केली होती की चार गुणिले आठ बरोबर बत्तीस. तर याच्यामध्ये हे जे आहे गुणक आहे, हे गुण्य आहे, हे गुणक आहे आणि येणारा जो आहे गुणाकार आहे. आता इथे गुण्य आणि गुणक यांची जरी अदलाबदल केली, हे वैशिष्ट्यच आहे गुणाकाराचं. यांची जरी म्हणजे मी आता जरी केलं आठ गुणिला चार केलं तरी त्याचं उत्तर तेवढाच येणार. त्यामुळे गुण्य आणि गुणक याच्यामध्ये फारसा बदल संभवत नाही. त्याला वरती लिहा खाली लिहा काही फरक पडत नाही.
तर हे त्या गुणाकाराचं वैशिष्ट्य आहे. पुढे भागाकाराच्या याच्यामध्ये याचं एक अजून एक वैशिष्ट्य वाढणार आहे, ते आपण सध्या अभ्यासणार नाही, पुढे जाऊ आपण. इथे एक लॅटिस पद्धत म्हणून तुम्ही ऐकली असेल. लॅटिस पद्धत म्हणजे काय आहे की आपण त्या संख्येतील स्थानिक किंमत काढून आपण त्यांचा गुणाकार करतो. तर बघा, समजा तीन अंकी संख्येचा एक गुणाकार करून पाहूया आपण. ही एक संख्या आहे तीनशे चोवीस गुणिले पाचशे बारा, ही संख्या आपल्याला करायचं आहे. तर आपण काय करतो लॅटिस पद्धतीमध्ये या संख्यांची स्थानिक किंमत काढा, स्थानिक किंमत स्वरूपामध्ये मांडणी करतो. तर इथे या संख्येची मांडणी करूया. तीनची स्थानिक किंमत किती आहे तीनशे, या दोनची स्थानिक किंमत किती आहे वीस आणि या चारची स्थानिक किंमत चार. या संख्येची सुद्धा स्थानिक किंमत मांडणी करूया इथे उभ्या स्वरूपामध्ये. मग पाचची स्थानिक किंमत पाचशे, एकची स्थानिक किंमत दहा आणि दोनची स्थानिक किंमत दोन. आता याचा गुणाकार करत असताना आपण काय करतो की ह्या तीनशे गुणिले पाचशे, आता तीनशे गुणिले पाचशे हे करत असताना तुम्हाला गुणाकार करता येते आणि गुणाकार करत असताना आपण हे शून्य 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 जर देत गेलो तर खूप लांब होणार. आपल्याला पहा, गुणाकाराचं एक वैशिष्ट्य आहे की कोणत्याही संख्येला शून्याने गुणलं किंवा शून्याला कोणत्याही संख्येने गुणला तरी गुणाकार शून्यच येतो. म्हणजे हे जे आधीचे शून्य आहेत हे आधी शून्यच येणार सगळे, शून्य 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 शून्य. मग हे न करता आपण इथे एक छोटीशी क्लुप्ती वापरणार आहोत. ती काय आहे की ह्या शून्यांना गृहीत न धरता आधी गुणाकार करून टाकायचा. कसं, पाच त्रिक पंधरा आणि नंतर उरलेले जे आहेत हे शून्य, हे वरचे आणि खालचे सर्व शून्य याच्या मागे अशी मांडणी करून द्यायची, म्हणजे हे त्याचा गुणाकार आला. तर हे तेवढं सोपं होणार आहे. तर चला मग याचा करून पाहूया. पाच त्रिक पंधरा, मग किती शून्य येणार, हे दोन आणि हे दोन, चार शून्य येणार याच्यामागे. मग पाच दुने दहा, मग किती शून्य येणार, तीन शून्य येणार. मग चारा पंचे वीस, किती शून्य येणार, हे दोनच शून्य येणार. त्यानंतर तीन एक तीन आणि इथे किती शून्य येणार, हे दोन आणि हा एक, तीन शून्य येणार. त्यानंतर बे एक बे आणि इथे किती, दोन शून्य येणार. चार एक चार आणि इथे एक शून्य. त्यानंतर तीन दुने सहा, त्यानंतर इथं दोन शून्य, बे दुने चार, त्यानंतर इथं एक शून्य, चार दुने आठ. इथे येणार का शून्य, नाही, कारण त्या दोन्हीपैकी कोणाकडे शून्य नाही. आता मग यांची आपल्याला ह्या बेरीज करायची आहे आलेल्या गुणाकारांची. स्थानिक किमतीचा जो गुणाकार केला त्याची जी बे आलेली बेरीज आहे ती आता मांडणी करूया आपण. तर ती मांडणी करताना बरोबर एक एक खाली एकक आला पाहिजे. एक दोन तीन चार, त्यानंतर पंधरा, त्यानंतर एक दोन तीन चार शून्य आणि नंतर एक, नंतर इथे एक दोन तीन शून्य आणि दोन, त्यानंतर इथे एक दोन तीन शून्य आणि तीन, इथे एक दोन आणि दोन, त्यानंतर इथे एक शून्य आणि चार, त्यानंतर इथे एक दोन शून्य आणि सहा, त्यानंतर इथे चार, त्यानंतर इथे आठ. तर अशा पद्धतीने ह्या सर्व संख्या किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ संख्या आहेत का? नऊ संख्या, एक दोन तीन चार सहा सात आठ नऊ, सर्व संख्या आल्या. सर्व संख्या आल्या पाहिजे, कोणत्याही पद्धतीने मांडले तरी चालेल, या क्रमाने मांडा किंवा या क्रमाने कसंही मांडा चालेल, पण सर्व संख्या आल्या पाहिजे. बघा आता यांची बेरीज करून घ्या. आठ, त्यानंतर चार आणि चार आठ, त्यानंतर सहा आणि दोन आठ, त्यानंतर तीन आणि दोन पाच, त्यानंतर पाच आणि एक सहा, त्यानंतर एक. अशा पद्धतीने एक लक्ष पासष्ट हजार आठशे अठ्ठ्याऐंशी याची याचा गुणाकार आला याची बेरीज केल्यानंतर. तर हा याचा गुणाकार आहे एक लक्ष पासष्ट हजार आठशे ऐंशी. आता हे गुणाकार तुम्हाला करता येते, पण हे आपण कशासाठी केलं की हे समजून घेण्यासाठी. म्हणजे एखाद्या वेळी जर असं आलं तुम्हाला खूप सारं म्हणजे तीनशे समजा आला, तर यावेळी आपण हा लांबलचक गुणाकार करत बसण्यापेक्षा आपण काय करायचं की सरळ सरळ बारा गुणिले तीन करून टाकायचं, बारा छत्तीस होतात आणि त्यानंतर उरलेले जे शून्य आहे ते याच्यासमोर मांडून द्यायचे. पण शून्य मांडत असताना, शून्य गृहीत धरत असताना बऱ्याच वेळा असं जर आलं एक शून्य एक शून्य एक, आता गुणिला जर तीस असेल तर इथे असं करता येणार नाही. इथे काय फक्त हा एकच शून्य गृहीत धरावं लागेल आणि याचं करावं लागेल मग तीन एक तीन, तीन शून्य शून्य तीन एक तीन, तीन शून्य शून्य तीन एक तीन आणि त्यानंतर हा एक शून्य. इकडेचे शून्य मांडता येणार नाही. केव्हा जर आपल्याला अशा पद्धतीने स्थानिक किंमत जशी मांडतो ना, म्हणजे एक अंक आणि त्याच्या पलीकडचे सर्व अंक शून्य, तर त्या पद्धतीने असेल तरच तो गुणाकार आपल्याला या पद्धतीने करता येतो शून्य देऊन. त्यानंतर एक जापानिक टेक्निक म्हणून आहे, तुम्ही केलेली असाल, आपण आधी कशा काठ्या वापरून केलेली होती. जसं तीन गुणिले चार जर करायचे असेल तर एक दोन तीन आणि एक दोन तीन चार, तर इथे किती ठिकाणी छेदत आहे? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा, बारा ठिकाणी छेदत आहे, म्हणजे याचा गुणाकार बारा आला. मोठ्या संख्येचा करताना जसं बारा गुणिला तेवीस असं जर असेल तर हे हे दोन एककचे आणि हा एक दशकचा, त्यानंतर हे एककचे तीन आणि हे दशकचे दोन. मग या ठिकाणी किती ठिकाणी छेदला आहे बघा, आता तीन भाग पडतील याचे. इथं या ठिकाणी तीन आणि तीन सहा, इथे किती एक दोन तीन चार पाच सहा सात, त्यानंतर इथे दोन, म्हणजे याचं उत्तर किती आलं? दोनशे शहात्तर हे याचं उत्तर. अशा पद्धतीने आपण ह्या जपानीज पद्धतीमध्ये हे असं करतो, पण हे तिथं करणे सहज शक्य नाही. मात्र आपल्याला हे समजावं गुणाकार कशा पद्धतीने केला जातो, ह्या ह्या सुद्धा पद्धती आहेत गुणाकाराच्या, याला जपानीज टेक्निक म्हणतात. चला पुढे गुणाकाराचे अजून काही वैशिष्ट्य पाहूया आपण. तर शून्याचं समजलं तुम्हाला सगळ्यांना की गुणाकाराच्या सिरीजमध्ये म्हणजे जसं तीन गुणिला पाच गुणिला पंधरा गुणिला सव्वीस गुणिला काही असू द्या, पण त्याच्यामध्ये एखादा जरी शून्य असला तरी हे सगळं शून्यच येणार कुठपर्यंत, जिथपर्यंत ते गुणाकाराचे सिरीज आहे तोपर्यंत. इथे जर मध्ये जर असेल जसं तीन गुणिला सहा गुणिला पाच उणे चार गुणिला तीन गुणिला शून्य असं जर असेल तर फक्त हे एवढंच शून्य होणार, इकडेचा होणार का नाही, कारण इथे मध्ये वेगळा चिन्ह आहे. जर गुणाकाराची सी सिरीज जर असेल त्या सिरीजमध्ये शून्य जर आला तर त्या सगळ्या सिरीजमधला उत्तर किती येणार, शून्य येणार, हे लक्षात ठेवा. कारण शून्याला कोणत्याही संख्येने किंवा कोणत्याही संख्येला शून्याने जर गुणलं तर त्याचं उत्तर शून्य येते. त्यानंतर एकचा गुणाकार, एकचा गुणाकार काय म्हणते की कोणत्याही संख्येला पण शून्य सोडून कोणत्याही संख्येला, जसं तीस गुणिला एक किती होणार, तीसच होणार. एक गुणिला बारा किती होणार, बाराच होणार. म्हणजे त्या संख्येला एकने गुणा तीच संख्या येणार, किंवा एकला कोणत्याही संख्येला एकने गुणला तरी ती संख्या येणार. पण शून्याचा इथे लागू होत नाही. एक गुणिला शून्य किती येणार, शून्यच होईल, कारण तो नियम आधी आलेला त्याच्यासाठीच मी लिहिलेला आहे. चला पुढे जाऊया आपण. सम आणि विषम संख्येचा गुणाकार. सम आणि विषम संख्येचा गुणाकार कसा होतो बघा, आपण काही करून पाहूया उदाहरणे ते नियम पाहण्याच्या आधी. जसं तीन गुणिला पाच दोन्ही विषम आहेत, याचं उत्तर काय आला, पंधरा, विषमच आला. तीन गुणिले सात दोन्ही विषम आहेत, किती आलं उत्तर, सात त्रिक एकवीस, विषमच आहे. पाच गुणिला सात, साता पाचा पस्तीस, विषमच आहे. असे बरेच तुम्ही उदाहरणं जरी करून पाहिले तरी काय त्याच्यामधून भेटेल की दोन्ही जर विषम संख्या असतील गुणाकारामध्ये, म्हणजे गुण्य आणि गुणक, तर त्याचा येणारा गुणाकार आहे हा विषमच असतो. म्हणजे जर विषम जर गुणाकार आला तर त्याचा गुणक आणि गुण्य दोन्ही हे विषमच आहेत असं समजायचं. त्याच्यापैकी एखादा जरी सम असेल आणि किंवा दोन्ही जरी सम असले तरी त्याचा गुणाकार सम येतो. जसं पहा दोन गुणिला तीन किती येणार, सहा, समच येणार. किंवा चार गुणिला सहा किती येणार, चार सहा चोवीस, समच येणार. म्हणजे दोन सम असले किंवा एक सम असला तरी समच येणार, पण जेव्हा विषम येते तेव्हा हे दोन्ही विषमच असतात. म्हणजे विषम संख्येचा दोन्ही विषम संख्येचा गुणाकार विषमच येतो, हे लक्षात ठेवा. त्यानंतर धन आणि ऋण ऋण संख्येचा गुणाकार. आता धन आणि ऋण काय आहे पाहून घेऊ आधी.
ही आहे संख्या रेषा. उजवीकडे असे धनसंख्या वाढत जातात. आता यांचे चिन्ह अधिकचे चिन्ह आहे पण आपण तो देत नाही. आणि इकडे वजाबाकीचं चिन्ह दिलेलं आहे पहा. तर इकडे संख्या वाढत जातात धन आणि इकडे शून्याच्या खाली ज्या येतात त्या ऋण. आता ऋण म्हणजे काय की तुम्ही ऐकलं असाल बँकेमध्ये वगैरे की हे ऋण गृह कर्ज वगैरे आहे ना, त्याला ऋण म्हणतात. तर ऋण म्हणजे कर्ज. तर कर्ज म्हणजे केव्हा की जर आता माझ्याकडे नाही आहेत एकही रुपयात आणि मी कोणाकडून तरी मागत असेल, जसं पाच रुपये मी मागितले तर माझ्याकडे ते पाच रुपये नाही आहेत, माझ्याकडे काय आहे ते पाच रुपयाचं कर्ज आहे कोणाचं तरी, तर त्याला म्हणतात ऋण पाच लिहावं लागतील मला. तर अशाच पद्धतीने ऋणचा अर्थ होते कर्ज, म्हणजे कुठून तरी उसने घेतलेले. तर ज्यावेळी इकडे नसतात द्यायला, पहा आता इथे याच्याकडे शून्य आहे आणि शून्यामधून तीन जर कोणी मागितले तर त्याच्याकडे आहेत का द्यायला शून्य? तीन आहेत का शून्याकडे? नाही आहे. तर मग तो काय करून कुठून तरी मागून देईल. किती मागेल? तीन मागेल, म्हणून ते त्याचं उत्तर ऋण तीन होणार. आता तुम्ही या आधी अभ्यासले आहात की शून्यामधून तीन जाऊ शकत नाही, एक मधून चार जाऊ शकत नाही, हे आपण अभ्यासलं आहे. पण इथे आता पुढे आपल्याला हे पण करावं लागणार आहे की एखाद्या लहान संख्येमधून मोठी संख्या जर जात नसेल तर काय करावं लागेल. आता पहा इथे संख्या रेषेच्या माध्यमातून करूया आपण. जसं बेरीज करताना आपण उजवीकडे जातो आणि वजाबाकी करताना डावीकडे. चला चार अधिक दोन करायचे आहेत, किती होणार? एक आणि दोन, कितीवर आलं? सहावर. सहा अधिक तीन, एक दोन तीन, कितीवर आलं? नऊ वर आलं. ठीक आहे. आता चार उणे दोन करायचे आहेत, म्हणजे इकडे डावीकडे दोन घरं जायचे, एक दोन, कितीवर आलं? दोन आलं. आता दोन उणे तीन, एक दोन तीन, कितीवर आलं? उणे एक वर. पहा दोन उणे तीन कितीवर आलं? उणे एक वर. हा त्यानंतर अं तीन उणे चार, एक दोन तीन चार, कितीवर आलं? उणे एक वरच आलं. आता दोन उणे पाच करायचे आहेत मला, एक दोन तीन चार पाच, किती आलं उत्तर? दोन उणे पाच केल्यानंतर उणे तीन आलं. आता हे प्रत्येक वेळी संख्या रेषा करून आपण करणार आहोत का? नाही. तर आधी हे समजून घेणे आवश्यक आहे की हे मांडणी करत असताना आपण काय करायचं की या छोट्या संख्येतून मोठी संख्या जाऊ शकत नाही ना, मग मोठ्या संख्येतून छोटी संख्या काढा. मग तीन मधून एक दोन गेल्यानंतर किती राहणार? एक, पण त्याचं चिन्ह द्या ऋण चिन्ह, म्हणजे वजाबाकीचं चिन्ह द्या. इथे पहा तीन उणे चार, मग तीन मधून चार जाऊ शकत नाही ना, मग चार मधून तीन काढा, किती राहणार? एक, पण त्याचं चिन्ह द्या वजाबाकीचं. अशा पद्धतीने आपले जे येणारे उत्तर आहे ते ऋण आहे. आता हे समजलं असेल तुम्हाला. आता ऋण आणि धनचा गुणाकार काय होतो हे बघा की गुण्य गुण आणि गुणक याच्यापैकी एखादं जर ऋण असेल, म्हणजे तीन गुणिला उणे चार जर असेल तर याचा गुणाकार किती येणार? उणेच येणार, म्हणजे ऋण येणार. तीन चौ बारा म्हणजे ऋण बारा येणार.
पण जर दोन्ही असले तर त्याचा धन येणार. म्हणजे जसं ऋण तीन आणि ऋण चार यांचा गुणाकार किती आला असता? फक्त बारा आला असता. ऋण बारा आला असता का? नाही, फक्त बारा किंवा धन बारा आला असता. जे ऋण नाही ते धन, हा लक्षात घ्या. तर आता हे करत असताना बऱ्याच वेळा जर आला उणे तीन गुणिला उणे एक गुणिला चार गुणिला उणे पाच अशा पद्धतीचा गुणाकार आला, तर इथे बघायचं की ऋण किती वेळा आलेला, एक दोन तीन वेळा आलेला, म्हणजे विषम वेळा आलाय. तर विषम वेळा आल्यानंतर याचं उत्तर ऋण येणार, विषम वेळा आल्यानंतर याचं उत्तर ऋणच येणार. मग आता याचा गुणाकार करा, तीन एक तीन, तीन चौक बारा, बारा पंच साठ. आणि जर समवेळा आला असेल, बघा आता जसं इथं या ठिकाणी दोन वेळा आलेला आहे म्हणजे समवेळा आल्या म्हणून त्याचं उत्तर धन आला. आता एखादं उदाहरण पाहूया आपण. उणे दोन गुणिला उणे चार गुणिला पाच गुणिला उणे सहा गुणिला उणे तीन. आता पहा इथं एक दोन तीन आणि चार वेळा आलेला, म्हणजे याचा जे उत्तर आहे या याचा उत्तर हे धन येणार. तर याचा जर सोडवला चार दोन आठ, आठ पंचे चाळीस, चाळीस गुणिला सहा, सहा चोवीस, दोनशे चाळीस, दोनशे चाळीस गुणिला तीन, दोनशे चाळीस गुणिला तीन किती होणार, चोवीस त्रिक बहात्तर, म्हणजे सातशे वीस होणार. पण हे कोणते चार असल्यामुळे धन होणार, चार असल्यामुळे धन होणार. पण जर ते पाच असते तर ऋण, म्हणजे ऋणची संख्या जर विषम असेल तर गुणाकार ऋण येतो आणि ऋणची संख्या जर सम असेल तर गुणाकार धन येतो, एवढा लक्षात ठेवायचा. चला पुढे जाऊया. आता समान संख्येने वारंवार गुणाकार. समान संख्येने म्हणजे जसं एकच संख्या, जसं मग बेरीज केली ना आपण दोन अधिक दोन अधिक दोन किंवा चार अधिक चार अधिक चार, असंच जर गुणाकार जर आला जसं दोन गुणिला दोन गुणिला दोन गुणिला दोन, तर याचं लिहिताना आपण कसं लिहितो, दोन दोन किती वेळा गुणाकार आहे, चार वेळा आलेला आहे. तर चारचा घातांक चार, अरे दोनचा घातांक चार. तसंच दोन गुणिला दोन किती वेळा आलेला आहे, दोन वेळा, दोन गुणिला दोन, दोन वेळा. तर हे दोन वेळा जर आला तर त्याला आपण वर्ग म्हणतो, आधी माहित आहे ना, म्हणजे एकाच संख्येला त्याच संख्येने जर गुणलं तर किती वर्ग त्याचा, दोन वेळा गुणल्यानंतर. त्यानंतर तीन वेळा जर आला दोन गुणिला दोन गुणिला दोन तर त्याला घन म्हणतो आपण, म्हणजे त्याचा लिहिताना कसा लिहिणार, दोनचा घातांक तीन किंवा दोनचा घन, हा दोनचा वर्ग. तर अशा पद्धतीने जेव्हा एखाद्या संख्येवर जसं असं लिहिलं असेल तर याचा अर्थ काय आहे, दहा गुणिला दहा.
मग एखाद्या संख्येवर जर असं लिहिलं असेल, जसं सहावर तीन लिहिलं आहे, तर याचा अर्थ काय, सहा गुणिला सहा गुणिला सहा, म्हणजे तीन वेळा गुणाकार सहाचाच. तर अशा पद्धतीने पुढे येणार आहेत, ते पण लक्षात ठेवा. त्यानंतर एकपट, दुप्पट, तिप्पट आणि चौपट. आता ह्यामध्ये पट हा जो शब्द आलेला आहे, पट म्हणजे सुद्धा गुणाकारच. एकपट म्हणजे एकने गुणाकार, दुप्पट म्हणजे दोनने गुणाकार, तिप्पट म्हणजे तीनने गुणाकार. म्हणजे जसं चारची दुप्पट म्हणजे चार दुने आठ, चारची तिप्पट चार त्रिक बारा, चारची चौपट चार चौक सोळा. अशा पद्धतीने आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. तर एकपट, दुप्पट, तिप्पट हे शब्द वारंवार येणार आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे जसं दहाची दुप्पट किती होणार, दहा दुने वीस, दहाची किंवा पाचची तिप्पट किती होणार, पाच त्रिक पंधरा, आणि सहाची चौपट किती होणार, सहा चौ चोवीस. तर अशा पद्धतीने एकपट, दुप्पट, चौपट. एकपट म्हणल्यानंतर तीच संख्या त्याच्या पटीमध्ये आहे म्हणल्यानंतर. चला पुढच्या आपण प्रश्नाकडे वळूया. मोटारीच्या एका पार्किंगमध्ये चौदा रांगा आहेत. किती रांगा आहेत अशा? चौदा रांगा आहेत अशा. किती आहेत? चौदा. आणि एका रांगेमध्ये किती, प्रत्येक रांगेत गाड्या उभ्या करण्यासाठी चारशे वीस जागा आहेत. अशा इथे किती, अशा अशा किती आहेत? चारशे वीस आहेत. आता आपण ते झाडाचं उदाहरण पाहिलं होतं का, तर त्याच पद्धतीचा हा गुणाकार आहे. तर पार्किंगमध्ये गाड्या उभ्या करण्यासाठी एकूण किती जागा आहेत? दोन हजार दहाला प्रश्न विचारला होता. तर काय करावं लागेल, चारशे वीस गुणिला चौदा करावं लागेल. तर आपले पुढे पण प्रश्न आहेत. चारशे वीस गुणिला चौदा हा तुमच्यासाठी स्वाध्याय आहे. चारशे वीस गुणिला चौदा किती येते ते बघा आणि त्याचं उत्तर इथून शोधा. त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूया आपण. इथे पहा, दोनशे त्रेचाळीस गुणिला तीन गुणिला दोनचा वर्ग आपण पाहिला आहे. दोनचा वर्ग म्हणजे दोन गुणिला दोन. त्यानंतर इथं पाचचा वर्ग म्हणजे पाच गुणिला पाच, त्यानंतर गुणिला शून्य गुणिला चार. तर आता ही गुणाकाराची सिरीज संपलेली आहे का? नाही, पूर्ण गुणाकाराचा आहे आरपार. तर या गुणाकाराची किंमत किती म्हणते? पण इथे बघा, इथे मधामध्ये शून्य आलेला आहे आणि हा दोन हजार सोळा मध्ये विचारलेला सुद्धा आहे, मी आधीच सांगितलं होतं. तर ह्या गुणाकाराच्या सिरीजमध्ये शून्य आल्यामुळे या सर्व गुणाकाराची किंमत किती येणार? शून्यच येणार. पण आपण आधी पहिल्यांदा पाहून घ्यायचं किती आहेत, नाही तर मग काय करतो आपण, तिकडे न पाहता इथून गुणाकार करणे चालू करतो आणि मग याचा गुणाकार मग त्याचा गुणाकार इथपर्यंत जातो ना, मग तिकडे मग आपल्या लक्षात येते अरे तिथं तर शून्य आहे, म्हणजे आपली ती पुरी मेहनत गेली पाण्यात. तर त्यामुळे असं करायचं नाही, आधी त्या गुणाकाराकडे पूर्ण पाहायचं, पूर्ण प्रश्न बारकाईने वाचून घ्यायचा, समजून घ्यायचा, त्यानंतरच पुढे पाऊल टाकायचं. ठीक आहे. त्यानंतर आता उणे एकला त्याने शंभर वेळा गुणल्यानंतर, म्हणजे उणे एक गुणिला उणे एक उणे एक असे किती वेळा, शंभर वेळा गुणल्यानंतर. आता एकला किती वेळा गुणल्यानंतर एक येणार, पण इथे काय पाहिजे आपल्याला, चिन्ह कोणतं येणार. तर मी आधी काय सांगितलं, सम येत असेल, समवेळा येत असेल तर धन येते आणि विषम वेळा येत असेल तर ऋण येते. आता शंभर हे सम आहेत की विषम आहेत? सम आहेत, म्हणजे याचं उत्तर किती येणार, धन येणार, म्हणजे एक येणार. ओके, दोन हजार एकवीसला एकोणीसला सुद्धा हा प्रश्न विचारलेला आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे पहा, एका संख्येला सोळाने गुणण्याऐवजी दहाने गुणले असता, म्हणजे ही एक कोणती तरी संख्या आहे एक्स गुणिला सोळा, तर त्याचा उत्तर आला जो काही आला तर त्याला दहाने गुणला आपण, एक्स गुणिला दहा, त्याचा उत्तर या संख्येपेक्षा दहाने कमी झाला. तर आता काय करायचं आपल्याला, याची एक ट्रिक आहे की गुणाकार कितीने कमी झाला, तीसने, आणि हे जे गुणक आहे त्यांच्यामध्ये कितीचा फरक आहे, दहा सहाचा फरक. मग गुणाकारातील फरक भागीला गुणकातील फरक, गुणाकारातील फरक भागीला गुणकातील फरक, तर किती येते याचं उत्तर, सहा भागीला तीस, सहा पंचा तीस, म्हणजे पाच येते याचं उत्तर. आलं का लक्षात? म्हणजे गुणाकार कमी होतो अशा वेळी हे अशा पद्धतीच्या या पॅटर्नमध्ये बरेच प्रश्न विचारले जातात, दरवर्षी विचारले जातात. आता हा पॅटर्नच्या जागी तुम्हाला फक्त आकडे बदललेले दिसतील, संख्या बदलल्या दिसतील, पण हा एक प्रश्न असतोच असतो. तर अशा वेळी काय करायचं, गुणाकारातील फरक, गुणाकारातील फरक कितीचा आहे, तीसचा फरक आहे, आणि गुणकातील फरक किती आहे, सोळा मधून दहा कमी केल्यानंतर सहाचा फरक आहे. तर यांचा भागाकार जर केला तीस भागिले सहा, तर जो येणारा उत्तर आहे तो याचा उत्तर मिळतो आपल्याला पाच. तो उत्तर. चला एक अजून उदाहरण पाहून घेऊ आपण. एक इंजिन तासाला चौऱ्याऐंशी हजार पाचशे लिटर पाणी खिचते. दर दिवसाला दहा तास इंजिन चालवण्यात येते, एका दिवसाला दहा तास, तर पाच दिवसात किती लिटर पाणी खेचेल? पहा इथे गुणाकार गुणाकार डबल आहे. पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला, दहा तास चालते एका दिवशी, किती दिवस चालवली, पाच दिवस, म्हणजे तास किती झाले, दहा गुणिला पाच किती तास झाले, पन्नास तास झाले. आता पन्नास तास चालवली, एका तासात किती खिचते, एवढं किती, चौऱ्याऐंशी हजार पाचशे, आणि तास किती आहेत आपल्याकडे, पन्नास तास. मग यांचा गुणाकार करायचा. आता पहा लॅटिस पद्धतीचे आपण वापरणार आहोत, तर त्या ते वापरताना आपण काय करणार, हे तीन शून्य लिहूनच घ्यायचे पटापट लिहिले. त्यानंतर पाचा पाचा पंचवीस, दोन पाच चोवीस आणि दोन बावीस, दोन पाच आठ चाळीस आणि दोन बेचाळीस झालं. किती आला उत्तर? नाही वाचत बसू आपण, पाहूया पहिल्यांदा आहे का बेचाळीस पंचवीस. हा हे बघ पहा, इथं पाहिल्यानंतर पटकन आपण कधी कधी तेच उत्तर समजून घेतो, पण शून्य किती आहेत तिथे, दोनच शून्य आहेत, तिथे तीन शून्य आहेत आहे इथे तीन शून्य, बेचाळीस पंचवीस तीन शून्य, अशा पद्धतीने ते त्याचं उत्तर येईल. तर बरेच आपण जेव्हा भागाकाराकडे पण जाऊ तेव्हा बरेच असे उदाहरणं म्हणजे कंबाईन उदाहरणं येणार गुणाकार भागाकाराच्या. तर गुणाकाराचं लक्षात ठेवायचं की गुण्य आणि गुणक यांचं कसं अदलाबदल केली तरी गुणाकार बदलत नाही. विषम आणि सम याच्याविषयी चांगले लक्षात ठेवा. तसंच धुन धन आणि ऋण, ऋण संख्या जर विषम वेळा येत असेल तर त्याचं गुणाकाराचं उत्तर आहे ते ऋणच येणार आणि समवेळा असेल तर ते धन धन येईल उत्तर. अशा पद्धतीने परत परत पहा, परत परत त्याचे उदाहरणं तुम्हीच तयार करा, उदाहरणं करून पहा आणि वारंवार सराव करूनच आपण हे करू शकतो. पाठांतर केल्याने कुठलंही सूत्र आपल्याला सोडवता येत नाही, कारण ते सूत्र समजणे आवश्यक आहे. त्यासाठी एकदा समजलं की तुम्ही स्वतः सूत्र तयार करू शकता. तर अशा पद्धतीने आपण गुणाकार पाहिला. जुळून राहा, आपण पुढे याच्याविषयी अनेक चर्चा करणार आहोत आणि तुम्हाला भविष्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद.